नमस्ते, Jyoti's kitchen & recipesमध्ये आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे भरलं वांगं. अगदी सहज सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, कुठचं मसाल्याचं वाटण न करता. मी इथे हिरवी वांगी घेतली अशी आणि त्यांना चिरा लावून घेतलं आहे आणि पाण्यात ठेवले. ही वांगी म्हणजे थोडी खराब निघाली, त्याच्यामुळे मी ही थोडीशी दुसरी वांगी घेतली आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे हा जवला मी स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेतला आहे, कारण त्याच्यामध्ये माती असते, रेती असते त्याच्यामुळे. आणि आता आपण मसाले घालून घेऊयात. याला जवल्याला जेवढं पाहिजे तेवढंच मसाले घालायचे, जास्त नाही घालायचे, आपल्याला परत घालायला लागणार आहे. आता इथे मी अर्धा चमचा घालते, थोडीशी हळद घालून घेऊया, अर्धा चमचा धना पावडर, थोडंसं गरम मसाला घालते, पाव चमचा एवढा, चवीप्रमाणे मीठ, तेही अर्धा चमच्यापेक्षा कमी घातलं आहे. आणि जवलं आहे त्याच्यामुळे कसं आपल्याला आंबट काहीतरी लागेल. तुम्ही चिंचेचं पाणी पाहिजे तर चिंचेचं पाणी घालू शकता किंवा लिंबू पाहिजे तर लिंबू. मी आता इथे कोकमचा आगळ घालते, थोडासा असं तेल घालून घेऊया, अर्धा चमचा. कोथिंबीर घातली, हे मिक्स करून घेते. इथे मी सर्व मसाले घालून मिक्स करून घेतले आहे, फक्त जवला घेतला आहे आणि ते आपण वांग्यामध्ये भरून घेऊया. खूप मस्त वाटते वांगी भरलेली खायला, अशी घट्ट असं भरून घ्यायचं. अशीच मी बाकी आता सर्व वांगी भरून घेते. मी इथे आता ही सर्व वांगी भरून घेतली आहेत. आता ही वांगी बाजूला ठेवूया आणि आपण बनवायला घेऊया. इथे मी गॅसवर कुकर ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेते. 2 चमचे तेल घालते मी. वांग्याला थोडंसं तेल जास्त लागतं, भरलेली वांगी आहेत. तेल व्यवस्थित गरम होऊ दे. इथे तेल आपलं व्यवस्थित गरम झालं आहे. त्यामध्ये मी 2 चिरलेले कांदे घेतले, बारीक कापले, बारीक चिरून घेतले, तेलामध्ये घालून घेते आणि थोडंसं लाल करून घेऊया. इथे कांदा आता चांगला लाल झाला आहे. त्यामध्ये आपण आता हे 2 टोमॅटो घालून घेऊया. आणि ते पण चांगलं शिजून घेते टोमॅटो. इथे आता टोमॅटो छान असा शिजला गेला आहे, मऊ झाला आहे. आपण आता मसाले घालून घेऊयात. हळद घालते पाव चमचा, मिरची पावडर आहे, आता ग्रेव्हीसाठी घालायची फक्त. धना पावडर 1 चमचा भरून, थोडासा गरम मसाला, कोथिंबीर घालून घेऊया आणि चवीप्रमाणे मीठ.
मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया तेलामध्ये, टोमॅटोमध्ये. इथे आता मसाले घालून तेलामध्ये चांगलं परतून घेतलं आहे. आपण आता वांगी घालूया. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा कांदा लसूण मसाला घातला तरी छान होतं. आता सर्व वांगी घालून घेते मी, मिक्स करून घेऊया. इथे आता सर्व वांगी मी घालून मिक्स करून घेतली आहेत मसाल्यामध्ये. आपल्याला पाणी जास्त घालायचं नाही आहे, थोडंसं मी चमचा धुवून घेते फक्त. गॅस एकदम कमी ठेवायचा आणि हे 2 सिट्या करून घेते मी कमी गॅस. इथे आता मी वांगी घालून 2 सिट्या करून घेतले आहेत एकदम कमी गॅसवर. गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. वांगी शिजली आहेत काय बघूया पहिलं. मस्त अशी वांगी शिजली गेली आहेत आपली छान. आता मी काढून घेते. अशा प्रकारे तयार झाली आपली भरली वांगी. कुठचंही वाटण खाटण न करता छान असं चवीला अप्रतिम लागतात. भाकरीबरोबर, भाताबरोबर कशावर खाऊ शकता तुम्ही. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.